सांगतो, पालकमंत्री बद्दल काय दीपक केसरकर साहेब बोलले मला मी ऐकलेलं नाही, पण मला रवींद्र चव्हाण माहिती आहेत कसे आहेत. मी त्यांच्याबरोबर पाच वर्ष काम केलेलं आहे. त्यांनी एकदा ठरवलं की जिल्ह्यामध्ये युती व्हायलाच हवी तर ते ॲट एनी कॉस्ट होणार. हे इकडचे जे आहेत ना त्यांचे कोण प्रभाकर सावंत वगैरे जे काय आहेत ना ते सगळे पगारावर आहेत हो. ते काय स्थानिक <laughs> सांगणार आहे वरती की युती करू नका म्हणून? तुम्हालाही माहिती आहे तिकडे चक्र कसं चालतं ते. म्हणून मीटरवर असणारी लोक बोलू शकत नाही वरती की युती नको. हे जे पदाधिकारी आहेत ना, मी ज्यांची नावं घेतली, प्रभाकर वगैरे हे सगळे जे आहेत मीटरवरती आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांनी ठरवलं असतं मला sindhudurg आत युती हवी, राणेसाहेब बोललेत त्यांना युती हवी आहे तर मला पण हवी आहे असं ठासून जर सांगितलं असतं कोण नाही म्हणणार होतं त्यांना? त्यांचं वजन केवढं बी जे पीमध्ये, एवढा मोठा माणूस प्रदेश अध्यक्ष एकदा बोलल्यानंतर कोणाची हिंमत आहे हो नाही म्हणायची? म्हणून मी जे म्हटलं ते अजूनही मी त्याच्यावर ठाम आहे. हे झालंय ते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांमुळे झालेलं आहे. रत्नागिरीमध्ये त्यांनी ठामपणे सांगितले खालच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, बघा काही जरी मिळालं तरी चालेल, वीस सीटा नाही मिळालं तरी चालेल, पण इकडे युती पाहिजे आहे. बरोबर आहे? वीस सीटपेक्षा कमी तिकडे युती झाली. तुम्ही रत्नागिरीच्या आहात, काय परिस्थिती आहे हो? जे दिलं ते घेतलं. कारण का चव्हाण साहेबांनी ठासून सांगितलं किती जरी कमी मिळालं तरी रत्नागिरीमध्ये मला युती हवी आहे. मग तसं ठासून इकडे सांगायला पाहिजे होतं. इथे तर आम्ही फिफ्टी फिफ्टी द्यायला तयार होतो. आता हे एकामेकावर ढकलतायत, पण तुम्हाला मुळापासून जे काय घडलं ते मी तुमच्यासमोर मागच्या दहा बारा दिवसापासून.